खैरी येथे शिवमहापुराण कथेला आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची भेट. धार्मिक कथा आणि सत्संगामुळे समाजात चांगले विचार आणि मूल्य रुजतात, मंत्री अशोक उईके. रायगाव तालुक्यातील खैरी येथे श्री महादेव देवस्थान कमिटी व खैरी ग्रामवासी यांचे संयुक्त विद्यमाने श्रीरामनवमीच्या शुभ पर्वावर अखंड हरिनाम श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. श्री महादेव देवस्थान कमिटी व समस्त खैरी ग्रामवासी यांचे संयुक्त विद्यमाने दिनांक 31 मार्च 2025 ते 7 एप्रिल 2025 पर्यंत हरिभक्तपरायण सोपानकाका महाराज काळपांडे यांच्या सुमधुर वाणीतून ही शिवमहापुराण कथा संपन्न झाली. दिनांक 5 एप्रिल रोजी या शिवमहापुराण कथेला महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोकराव उईके यांनी भेट दिली व कथेला उपस्थित असलेल्या सर्व खैरी गावातील महिला भगिनी व गावकरी यांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान खैरी गावातील नागरिकांनी मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी खैरी येथील हरिभाऊजी पंढरपुरे, चेनकरंजी कोचर, वसंतराव जवादे, ठाणेदार सुखदेव बोरखडे, प्रशांत फुटाणे, पांडुरंग जगदरे, शारदानंद जयस्वाल, रामाजी पालकुतवार, मिलिंद जवादे, विशाल पंढरपुरे उपस्थित होते. या शिवमहापुराण कथेला उपस्थित राहून शिवकथेचे श्रवण केले. कथा ऐकताना मन प्रसन्न झाले आणि धार्मिक वातावरणात भक्तीची अनुभूती आली. अशा धार्मिक कथा आणि सत्संगामुळे समाजात चांगले विचार आणि मूल्य रुजतात आणि आपली परंपरा पुढच्या पिढीकडे पोहोचते, असे शिवमहापुराण कथेवेळी मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके म्हणाले. यावेळी गावातील अनेक भाविक या शिवमहापुराण कथेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.